नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सोप्या पद्धतीने शेती या यूट्यूब चॅनलवरती. तर चला, बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला मी व्हिडिओ टाकत आहे आपल्या मोसंबी या पिकावरती. आपल्या मोसंबीची सध्या छाटणी चालू आहे आणि छाटणी ही कशा प्रकारे करायची तर हे सांगतो तुम्हाला. तर बघू शकता तुम्ही, हे बघा आपल्या झाडाची आता छाटणी केलेली आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, ज्या मधल्या ज्या फांद्या आहेत झाडाला, ज्या वॉटर सू सूट्स ज्या आहेत त्या काढायकरता. तर हे बघा, हे चालू आहे आपली छाटणी, करतायत बघतायत. चला आपण यांना विचारू की कशा कशा प्रकारे छाटणी करतात. सांगा माऊ, तुमचं नाव सांगा.
रज्जाक भाऊ पिंपरी राजा.
रज्जाक भाई पिंपरी राजा, पिंपरी राजा येथील आहे.
हां,
हे बघा, ते तो आपल्याला करून दाखवतात.
आता हे पा, हे पाठी काढायची आहे.
हां,
हे निघली आगारी, हे फालतू काडी निघाती, हे जे घाण निघाती हे पा, हे पाहून घ्या. हे झाडाची मळमळ जे आहे ते निघाती, हे झाडातला रोग आहे हे निघातो. आता याच्यामुळं काही झाड तुमचं खराब होणार नाही. हे रोग असला तर तुमच्या झाडाची हे मरमत निघत खराब होणार. हे मरेल जे काडी राहती.
हे बघू शकता तुम्ही, ते काढून दाखवत आहेत आपल्याला.
हां
जे झाडाचा मधला जो घाण म्हणजे ज्या वॉटर सू सूट आहे त्या काढला की झाडाची वाढ व्यवस्थित प्रकारे होते.
हां, आता ही निघली तुमची मरमत पुरी झाडाची, हे झाड तुमचं मस्त स्वच्छ होणार आहे.
हे बघा,
दाखवा त्यांना व्हिडिओमध्ये.
हे बघा, तुम्ही बघू शकता आता पूर्ण झाडाची त्याच प्रकारे छाटणी केलेली आहे त्यांनी.
दाखवा त्यांना विचारा.
फायनल अशा प्रकारे झाड होतं. याने अशी छाटणी केल्यामुळे झाडाचा डेरा बनतो, छत्री टाईप झाड बनतं आणि ज्या फळफांद्या आहे त्या फळफांद्या वाढायला मदत होते, जेणेकरून आपल्या मालाची ॲव्हरेज चांगला निघतं. प्रत्येक झाडाला अशी केलेली आहे.
हे बघू शकता, आता आपण आंब्या बहार पकडण्यासाठी या झाडांची छाटणी केलेली आहे. आता आपण यांना लगेच बोर्डो पेस्ट लावणार आहोत आणि नंतर जी झाडाची छाटणी केल्यामुळे झाडांना जे झालेले जखम त्याच्यावरती आपण एक लगेच बुरशीनाशकची फवारणी घेऊ, जेणेकरून जी झाडाला जखम झालेली, जिथे समजा आपण जी छाटणी केली, जिथं काडी कट केलेली तिथं बुरशी डेव्हलप होऊ नये यासाठी आपण लगेच एक बुरशीनाशकची फवारणी घेणार आहोत. आपण जर आपल्याकडे गोमूत्र असलं तर त्याची फवारणी घेऊ शकता, कारण गोमूत्र हे सर्वोत्तम प्रकारचं बुरशीनाशक आहे. जवळपास एकवीस प्रकारच्या बुरश्या मारतं ते. ओके, धन्यवाद मित्रांनो.